महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
नवी मुंबई नवनगर विकास प्राधिकरण प्रकल्पामध्ये मौजे बोकडवीरा, पागोटे, चाणजे, नागाव, फुंडे, रानवड, नवघर हद्दीतील जमीन संपादन करण्याबाबत जाहीर सूचना बावीस डिसेंबर वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आली. या भूसंपादनाच्या जाहीर सूचनेला हरकती घेण्याकरिता सिडको भवन येथे मोठ्या संख्येने उरणचे रहिवासी उपस्थित होते. उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष व साप्ताहिक प्रांजलचे कार्यकारी संपादक घनश्याम कडू साहेब यांना राज्यस्तरीय कुलाबा जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी आमदार पंडित शेठ पाटील, रायगड जिल्हाध्यक्ष उमेश ठाकूर व इतर मान्यवर उपस्थित होते. पोलीस दलाच्या स्थापनेचे औचित्य साधून दोन जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान पोलीस डे रेझिंग सप्ताह दोन हजार चोवीस साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने उरण तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना उरण पोलीस ठाणे येथे बोलावून स्वागत करून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या व सूचना जाणून घेतल्या. तसेच सावित्रीबाई फुले जयंती निमित्त उरणमधील महिला व पोलीस महिला यांच्यासह उरण पोलीस ठाणे येथे जयंती साजरी केली. तसेच उरणच्या महिलांच्या समस्या व सूचना सुद्धा जाणून घेण्यात आल्या. यावेळी पोलीस निरीक्षक क्राईम सूर्यकांत कांबळे साहेब यांनी उरणमधील ज्येष्ठ नागरिक व महिला वर्ग यांच्याशी चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला तालुका अध्यक्षपदी कुंदा वैजनाथ ठाकूर यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, रायगड जिल्हा महिला अध्यक्ष उमा मुंडे यांच्या हस्ते कुंदा ठाकूर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे आणि प्रल्हाद राय झुलेलाल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहर सचदेव यांच्या संकल्पनेतून कामोठे स्टॉप, खांदेश्वर रेल्वे स्थानक, पनवेल बस डेपो समोरील रस्त्यावर फुटपाथवर झोपणाऱ्या गोरगरीब नागरिकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, उपाध्यक्ष गौरव जहागीरदार, सचिव शंकर वायदंडे, सहसचिव तुळशीराम बोरले, संघटक रवींद्र गायकवाड हे उपस्थित होते. पांडुरंग बुधो काकडे यांचा सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त वत्सला काकडे, विकास काकडे, रत्नमाला काकडे, नरेंद्र काकडे, विजया काकडे, जितेंद्र काकडे, संकेत काकडे, नयन काकडे, रिया काकडे, विधी काकडे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.